सोलापूर शहर पश्चिम बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाच्या वतीने आरंभ पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
सोलापूर शहर पश्चिम बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय कोचननगर बीटच्या वतीनं आरंभ पालक मेळाव्याचं आयोजन दिनांक वीस फेब्रुवारी रोजी समाज कल्याण केंद्र रंगभवन चौक इथं आयोजन करण्यात आलं होतं. या पालक मेळाव्याकरता प्रमुख मान्यवर माजी बाल विकास प्रकल्प अधिकारी जयप्रकाश काळे, अध्यक्ष विठ्ठल वनमाने, संत रोहिदास स्वयंसेवी संघटनेचे होनकळस वाघमारे, सामाजिक कार्यकर्ता तसंच बालविकास प्रकल्प अधिकारी शहर पश्चिम दीपक ढेरे, नितीन थोरात, ई आकार जिल्हा समन्वयक कोचननगर बीट मुख्य सेविका रोहिणी निर्मळे आदींची उपस्थिती होती. दरम्यान प्रमुख मान्यवरांच्या हस्ते फीत कापून तसंच प्रतिमेचं पूजन करून मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. मान्यवरांसह पालकांनी स्टॉलची पाहणी केली. स्टॉलवरील विषय साहित्यांच्या खेळात सहभागी होऊन अंगणवाडीतील कामकाज कसं असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यात आला. कोचननगर बीट अंतर्गत एकतीस अंगणवाड्यांनी या मेळाव्यात उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला. दरम्यान जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के बालकांना संवादातून, घरगुती खेळ व खेळातून अनुभव देण्याकरता पालक मेळाव्याचं आयोजन केल्याचं दीपक ढेपे यांनी मार्गदर्शनपर भाषणात सांगितलं. दरम्यान नवनवीन उपक्रम अत्यंत उपयुक्त आहेत, याचा सर्व पालकांनी लाभ घ्यावा असं आवाहन जयप्रकाश काळे यांनी केलं. या मेळाव्यास बहुसंख्य लाभार्थी, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.